नमस्कार मित्रांनो, माझे नाव Krishna Devendra Mohod. मी इयत्ता नववीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव पुरोगामी विद्यालय आसरा. तरी आज मी तुम्हाला भारतीय संविधान याविषयी संक्षिप्त माहिती सांगणार आहे. तरी आपण सुरुवात करतो करीत. दलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण जग या जगाचा कोहिनूर होऊन गेले. हे खरे अरे या मूर्खांना अजून अजूनही कळत कसं नाही? ही वर्गात बाहेर बसून सुद्धा त्यांनी भारताचे संविधान लिहून गेले. भारतीय संविधान हे भारत भारत देशाच्या न्याय न्याय क्षेत्रातील सामाजिक नियम व अटी आहेत. भारतीय संविधानाचा स्वीकार सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी केला गेला आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास पन्नास पासून त्या त्याची अंमलबजावणी सुरू करण्यात आली. भारतीय संविधानाचा भारतीय राज्यघटना असे म्हणतात. भारतीय संविधानाला भारतीय राज्यघटना असे देखील संबोधतात. इसवी सन पंधराशे सत्तेचाळीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. संविधान निर्मिती करणे हे मसुदा समितीचे काम होते. अति अत्यंत मसुदा समिती मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेद्वारे स्वीकारल्या गेल्याने भारतात सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारत भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुरुवातीच्या काही काळात भारतीय नागरिकत्व व निवडणूक निवडणूक संबंधित काही बाबी तात्पुरत्या लागू करण्यात आल्या. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पन्नास रोजी भारतीय संविधान हे संपूर्ण लागू करणे केल्यामुळे सव्वीस जानेवारी हा दिवस भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय घटनेचे शिल्पकार होते. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस दिवस स्वातंत्र्य देण्याकरता रक्ताचे रक्ताचे पाणी करून त्यांनी भारतीय संविधान हे लिहिले.
रक्त रक्ताचे करून.
त्यांनी ही घटनेची प्रत संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी ही सुपूर्द केली होती. तरी संविधान संविधानाची ही मोठी शक्ती देई आम्हा अभिव्यक्ती. संविधान संविधानाची मोठी शक्ती देई आम्हा अभिव्यक्ती. धन्यवाद. दोन शब्द बोलून जय हिंद, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.